मम्मी, मम्मी, ए मम्मी. अमाय, आला काय? या या. अं, दोघी बहिणी आल्या का हो? आणि ते हे नाही आले हो मंदा, अं, ते घरचे पाहुणे? आला आला, तो पण आला, श्याम पण आला. अं, तो ऑटोवाला पैसे देत आहे. असं काय? <laughs> अं, बरं बरं, ये ये ना मग, या या. चल अंदर चल, हातपाय घेत पाय दे, चहा ठेवायला लावतो चहा दे. या ताई, या या या. अरे ताई, दादा नाही आले? हं, आली ही चोंडकी, मला हिची बोलाच नाही वाटून राहिला आता. हं. अं, मम्मी, आता आली आहे ग? अं, हो, आते आते येलाय ना, आते येलाय, घरात आहे आते. चल घरात चल. अं, पाहुण्याला आवाज देणं झालंच नाही अजून, नाटक द्यायला पैसे देणं काय ना. माझ्यासोबत बोलली नाही. हं, किती हे कडे ये तो इनकी पुरानी आदतें हैं, जाती का है इतनी जल्दी जल्लादवानाची.
अरे काही बोलता का राजा तुम्ही? हा, काही बोलता काय? हा, इथे तर लगे अं, पन्नास पन्नास रुपये घेऊन राहिले तुम्ही एका एकाचे. वीस वीस रुपयात तर आणते राजा, वीस वीस रुपये आणते ना. तुम्ही काय काय पागल समजता का मला? हा, हमारे सासरवाडी आहे ना, हे सासरवाडी आहे माई, हमेशा येतो मी इथं.
अरे नाही नाही भाऊ, नाही नाही, काही काही बोलता का राजा? पहिले सांगितलं नाही बाईले. बाई मला विचारायला आली होती ऑटोचं काय किती घेसान, तुम्ही पहिले पन्नास पन्नास रुपये म्हटलं होतं. तुम्ही तेव्हा कोणी बसते पहिले बसले बा, तुम्ही माझ्या नुकसान करता गरीबाचं. नाही नाही, जे भाव आहेत ते आहेत.
अरे दीदी, काय झालं ग? काय झालं जिजू? कशाला कशाला एवढं कल्ला हल्ला करतायत? काय झालं ग? अगं काय होईल, निवड भिकार सोडा सवय आहे श्यामला, त्या आठवड्यात जिगजिग करून राहिला. अरे घेऊन दे ना बाबा दहा रुपये शिल्लक, काय होते गरीबाला दिले आणि कमी पडते काय? हा, निवड भिकारी आहे ना हा, निवड भिकारी आहे श्याम. खरं ना निवड बावळट आहे, खरं कोणाच्या पण नांदी लागत राहते. मला जावं लागेल तिथे, मला जावं लागेल. काय झालं रे श्याम? काय झालं? काय झालं? काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? काय प्रॉब्लेम आहे हो? हा, घेऊन घ्या ना पैसे पटकन, चालले का तुमच्या कामाला.
अरे बाई, हां, बरं झालं तुम्ही आल्या. तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की नाही बाई मी की पन्नास पन्नास रुपये घेईन बुवा आम्ही. तुम्ही त्यावेळेस हो बोलल्या. आता तुमच्या घरचे बुवा नाही म्हणून राहिले बा, वीस वीस रुपये म्हणतात. इथलं कुठं फरक असते का बाई? आमच्या गरीबाला नुकसान करता का तुम्ही?
अच्छा अच्छा, ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. अं, किती झाले तुमचे? दीडशे रुपये झाले ना?
हो बाई, दीडशे रुपये झाले बा माय, देऊन द्या बा माझ्या गरीबाचे पैसे.
हा, काही काही दीडशे रुपये काही नाही, तीस तीस रुपये घे आणि चाल बाजून होऊन जाय.
ए गपरे तू श्याम, तुला काही समजत नाही. कुठे पण नांदी लागत राहतो का? कोणाच्या पण नांदी लागत राहतो का? किती बेइज्जती करून राहिला तू माझी इथे माझ्या पप्पाच्या घरी आल्यानंतर. हा, काही पण बोलतो का कुठे काही? पहा ना, असं शेजारचे लोक पाहून राहिले. काय म्हणते शेजारचे लोक सगळे? म्हणते मंदा नवरा किती गरीब आहे, मूर्ख. भाऊ, तुमचं फोन पे आहे का?
हो बाई, हो हो, फोन पे आहे ना माया.
हा ठीक आहे, मी आता फोन पे करते. हम्म, दाखवा कुठे स्कॅन करायचे. अच्छा इथे का? हम्म. ओके आले, चेक करा.
अरे हो बाई, धन्यवाद धन्यवाद, आले आले आले.
दी, काय झालं होतं ग? दिली का पैसे? दिली का? काय देऊ मी माझ्या पर्समधले? नाही राहू दे, केले मी फोन पे केले. अगं हा श्याम नेहमीचीच कटकटायची, कुठे पण गेला ना कंजूसपणाच करते, याला कुठे यायलाच नाही परवडत.
हा या जवळ बुवा या.
हो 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 आलो. दिले पैसे दिले ते. लय भाव आहे तुमच्या शेगावात बापा, लय भाव आहेत. आमच्याकडे आम्ही एवढे पैसे देतच नाही.
हो बापा, इकडे आता ते जे आहे ते आहेच बा भाव, आता ॲटोवाल्याचे आहेच थोडे भाव. इकडे पहिलेच ठरवून घ्यायचं असतं मग तुम्ही पण डायरेक्ट ॲटो केला आणि तुम्ही स्पेशल तर मग जरा शिल्लक घेतले नाही तर मग चाळीस चाळीस रुपये घेते वाटते तो. पण जरा त्यांना दहा दहा रुपये शिल्लक घेतले मग तुम्ही घराला काढले तर चौकात उतरले असते, दहा दहा रुपये कमी घेतले असते मग त्यांना. बापरे, चौकात कुठे की मम्मी, मला माझ्या जाऊन चाललं जात नाही बापा एवढं एवढं पायी पायी, म्हणून मी डायरेक्ट ॲटो केला. काय दहा दहा रुपये गेले, जाऊ दे ना, गेले ते गेले.
अरे हे धोपटीनं माझ्याकडे देऊन दिली काय? वा बाई, बायको बी ना लय कमाल आहे पण. वा पाहिजे कशी पोरली माझ्या सायची बायको ती प्रियंका काय म्हणेन ती मला आता? हा जोरका गुलाब आहे म्हणेन. अय मंदा, हे घे तू, हे घे तू, ते बॅग घे, माझ्या हाती देऊन दिली.
तर काय झालं मग दिली तर कोणतं त्याचा- त्याच्यामध्ये ओझा आहे काय? नवाई घेतली तर बायकोची पर्स.
घे चुपचाप घे, चुपचाप घे हा.
आण बापा आण. बाई नवऱ्याला तर निवड द्या, नवऱ्याला निवड हेच करून टाकलं तो हातातलं धरणं. हं फोतीरा हिची नवरा आहे का हिच्या घरचं कुत्रा आहे हेच समजून नाही राहिलं मला. श्याम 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 श्यामच्याकडे तर पट्टाच बांधायचा बाकी आहे फक्त. ओ हो आतू आतू, <laughs> माय स्वीट आतू, माय स्वीट आतू. <laughs> आली का बाई श्वेता? ये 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 बाई मंदा, तू ये. बाई पाहुणे नाही आले हो? आला ना तो पण आला आहे तो हॉलमध्ये तिकडे बसलेला आहे, समोर बसलेला आहे. आत्या तू कधी आली ग? झाले बाई मला आठ दहा दिवस झाले मला येऊन. <laughs> आता ते ते संबंधाचं लांबलं जसं तर थांबली मग मी, ते आईनं थांबवलं मला. हो का, अच्छा, म्हणजे सर्व झालं वाटते नाही संबंध, म्हणजे फिक्स आहे वाटते ती मुलगी. नाही व बाई, फिक्स म्हणजे आता पाय व, आता पोरांना पाहिली बाई, पोराला पसंत आहे, मग आता पोरगाच मेन असते नाही का, आपण तर नामी न लाव. <laughs> मग आता पोराला पसंत आहे तर मग आता समजा पक्कच. मग आम्हाला काय जेवण करायला बोलावलं का इथं? आम्हाला बोलावलं काय मग? आता पाय व दाखवायला बोलावलं ना तुम्हाला, हा भाऊजाई पाहत ना का लाईनी. पण बाई मंदा, आता आपल्याला पसंत असतो की नसतो, पण त्या किशोरला पसंत असली की झालं. आता हेच रीत आहे की नाही दुनियेची. हा नवऱ्याला बायको आणि बायकोला नवरा पसंत असला की झालं. आता आमच्या असं विचारत बी नव्हते हो. आता तुम्हाला पोरा पोरली विचारतात तरी माय बाई तुला सांगतो, ते मामा मला पाहायला आलता, <laughs> पाहायला आलते ते मामा मले, ते मी त्या मामाकडे नजर वर करून नव्हतं पाहिलं. हा <laughs> आणि त्या मामाने की सांगलं नव्हतं की मला पसंत आहे का काय आहे, काहीच नाही. आता आमच्या अगदी बी येत नव्हते, तुला सांगतो, बापूचे पोराचा पोरगा येस ना, पण आता माय माय बाबा ती आबा जसे स्टँडर्ड होते, हा नोकरीवर होते की नाही, तर म्हणत नाही पोराले पहिले पाहू द्या म्हणत पोरगी, तरच नाही आम्ही लग्नाले होकार देऊ. म्हणून ते मामा मला पाहायला आलते घरी, पण पाहिलंच नाही, नजरच वर नाही केली. <laughs> हो ते सगळं खरं आहे तुझं, पण पहिले मी पाहणार मुलगी कशी आहे काय आहे, मला आवडली तर ठीक आहे, नाहीतर मग बघू काय आहे तर.
नाही व म- मंदा, आता काय रे बघू, आता अं, चांगलीच आहे पोरगी. तुला सांगतो मंदा, लय साजरी आहे दिशारे. बाउंड्री फोटो काय आणि केस अशी भुरी भुरी आहे तिची, तिची वाटते काही अं, विदेशातून आली काय, बरीच मस्त आहे दिशारे, बारकी चिरकी, किशोर चांदीचा जोडा जोडा आहे. अगं तू तुला कोणी पण चांगलंच वाटते, तू चांगली आहे ना, ते समजलं आता उद्या काय आहे तर. छाया व अ छाया बाई, पाहुणे चहा नाही ना व, पाणी नाही, चहा नाही, पाहुणे बसेल आहेत. आणि त्या याला फोन कर बरं विठ्ठलले. हा ते पाहुण्याशी बोलायला बोलायला कोणी पाहिजे नाही का? मी बोलली आता लोक. आणि ते बाबाला फोन कर.
अ, हो आई, अ, मी लावते ना फोन त्यांना. आणि नेते ना दादाला चहा. चहा करू की कॉफी करू दादासाठी, काय करू?
आता काय काय हो मग घेतात काय नाही बाई? मंदा, काय घेतात हो पाहुणे, चहा की कॉफी? मम्मी कॉफी करायला कॉफी घेते तू.
हां बरं बरं ताई, मी कॉफी नेते मग दादासाठी.
हो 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 भाऊ, बरं बरं बरं, अच्छा अच्छा, नाही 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 नाही, काही हरकत नाही, काही हरकत नाही. मी तुम्हाला त्याच दिवशी म्हटलं, हा तुम्हाला त्याच दिवशी म्हटलं मी, हा, कोणी पाहणार राहिलं अशी तर आताच सांगा. तुम्ही त्या दिवशी नाही म्हणा, नाही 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 नाही, काही विषय नाही, काही नाही नाही, तकलीफ नाही, तकलीफ नाही, नाही नाही, जेवण करून जातील ना, असं कसं, नाही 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 नाही, जेवण करून जातील, स्वयंपाक करायला लावतो मी घरच्या लोकांले. हा पाठवून द्या तुम्ही, हा दोन्ही बैले पाठवून द्या आणि दोन्ही बोली पाठवून द्या. हो बिंदास पाठवा. हा पोरगा आहे तर डबल तर पोराली पाठवून द्या. हा असं काही नाही, तुम्ही डबली आले कधी तर काहीच हरकत नाही आमची. हा इच्छा असेल डबल पोराची तर पोराला पाठवून द्या, पोराच्या वहिनीला पाठवून द्या एखाद्या. तुम्ही या बा लागलं तर बाई सगळंजण या लागलं डबल सगळंजण या. हा काही हरकत नाही. हो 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 हो, पाठवा पाठवा. उद्या किती वाजेपर्यंत येतील म्हटलं? अच्छा अच्छा, साडेनऊ दहा वाजेपर्यंत. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे, ठेवतो. हा हा ठेवतो.
आता माय कोणाशी बोलून राहिली बाई ही? हा कोण येतो म्हणते आता, कोण येतो म्हणते आता? हा ठीक आहे ठीक आहे, साडेनऊ वाजता या आणि दहा वाजता या. कोण आहे व? हा कोणाशी बोलून राहिले तुम्ही?
अरे आपल्या हिचा फोन होता, जसं पोरावाल्याच्या घरचा पोराच्या वडिलाचा फोन होता. ते जसं पोराच्या बहिणी येऊन राहिल्या दोन्ही उद्या पायाले, ते जवळ येऊन राहिल्या मोठा जवई. जसं ते पोराचे वडील म्हणत जसं किंवा त्या दिवशी झालं आपलं बोलणं म्हणे कोणी पाहणार नाही आमचं, पण आता अचानक अं, म्हणजे असं पोरीचं म्हणणं असं पडलं की बा आता आम्ही पाहून घेतो एकदार. पण ते असं वाटलं आपण साखरपुड्या दिवशी दाखवून देऊ, पण आता हे पहा वाटते. हा भाऊजी कोणाला नाही पाहा वाटत, तर जसं ते ते तसं त्याला खराब वाटलं. त्याला म्हटलं काही तुम्ही मनात शंका ठेवू नका, पाठवून द्या म्हटलं, आपलं घरचंच काम आहे, दोन्ही बैले पाठवून द्या म्हटलं आणि जवळ बोली पाठवून द्या. साडेनऊ दहा वाजेपर्यंत येतील म्हणते पाहुणे, तर जरासं तुम्ही व्यवस्था करून ठेवा आणि त्याच्या सुनीला सांगून ठेवा. हा तर पाठवत नाही पाहुणे, तर तयारी गियारी करून ठेव, काही पोहे गिये नाश्ता बरोबर. हा आणि जेवणाचं जेवणाचं म्हणून दिली आपण जेवणच करून पाठवू.
आता माय बाई डबल येऊन राहिलं काय? पाय हो माय, आणि बाय येऊन राहिल्या काय बहिणी? माय बाई सांग मग आता, मग आता तयारी हो. हा तयारी करायला लागीन ना मग आता. ते- ते- तिला सांगा लागीन वक्तार ते तेजस्विनीले, ते जीवारी ना त्या वक्तावर सांगितलं होतं. हा आणि लगेच मला आणून बापा सगळं फळं बिळं सगळं आणून देता मला आता म- बाजारातून. एकटी मी काय काय करू आता?
अरे काही घाबरायचं काम नाही, काहीच घाबरायचं काम नाही. होती होती सगळं होते, पोरांना पोरगी पसंत करेल आहे. आणि आम्ही नसते ते बहिणी गिनी, हा मग आम्ही नसते ते, ते एवढं घाबरायचं काम आहे काय?
हो ना, पण तरी बी अं, कसं मग बायाची जात म्हटलं की इकडे फिर तिकडे फिर. आता त्या दिवशी पाहिलं ना का तुम्ही अं, त्या पोराच्या भावजा सगळ्या घरात फिरल्या म्हटलं, संडास बाथरूम हे ते सगळं पाहिलं, वापर कसा आहे काय आहे तो. आता तर बहिणी आहेत, माहिती बहिणी सभानं कशा आहेत काय आहेत नाही पा. हा माझ्या साथ गेली पाच राहिले बाबा. आता तर कसं करू माय बाई? मग बाई नाही तर कोणाला बोलावून घेऊ कारण माझ्या बहिणीला बोलावून घेऊ करते त्या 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 बाया संग बोलायला.
पाय बुवा आता तुला कसं वाटते तसं कर, मला तरी वाटतं काही आवश्यकता नाही आहे. कसं सगळे लोक चांगले आहेत तर पोरी चांगले असतील त्याच्या.
अहो तसं नाही, तुम्ही माणसं बाहेर राहता, पण बायाची जात जाते मग सुली लोक पाहिते कसा वापर आहे काय आहे. म्हणून मला आता माय बाई काय माय बाई घरात एक पसार आहे भल कसा, हे बघ तरच सांगता का हो तुम्ही?
आता मी काय सांगू हो तुले? हा तिकून फोन आला ना, आणि कोणता पसार आहे घरात, कोणतं लेकरं लहान आहे आपल्या घरात, जसं आहे तसं आहे, काही नाही हरकत नाही.
पप्पा कोण येत आहे पप्पा उद्या?
अरे बाई बरं झालं तू आली बाई. उद्या द्या पोराच्या बहिणीवर आल्या तुले पायासाठी, तर साडीकडे घालून पद्धतशीर तयार राहायच बाई. हा
काय त्यांच्या बहिणी येऊन राहिल्या का बरं पप्पा? तिथं म्हणतो तिथं कोणीच आलं नाही आमचं पाहायचं. आता वेळेवर कसं का तयार झाल्या या बहिणी?
बाई तसं नसते बाई, वेळेवर काय तयार होतील त्या बहिणी आहेच त्याच्या. त्याला असं वाटलं आपण साक्षगंधाला दाखवून देऊ, पण आता वेळेवर ते आल्या तर मग काय करतो? अन जाऊ दे आता, आल्या तर आल्या, मग साडीकडे घालू बा, हा आणि बरोबर उत्तर देऊ प्रश्नाची त्याच्या.
पप्पा मी साडी घालणार नाही उद्या. त्या दिवशीच तर मला खूप अनकम्फर्ट अनकम्फर्टेबल फील होतं पप्पा. आता मी साडी नाही घालणार हं, पहिले सांगते मी तुम्हाला. मी या ड्रेसवर जाणार आहे. तसं पण मी लग्नानंतर हे ड्रेस वापरणार आहे, मग या ड्रेसवर जाणार आहे मी.
हे पप्पा पाहिलं कशी चबरेपणा करते. अव माय अजून लग्न राहिलं हे राहिलं, साडी घाल चुपचाप न. काही बोलते का हे असं आहे याच्यावर जाता काय फराकावर काय म्हणतील ते लोक?
तुम्ही जरा शांत बसता काय? मी बोलू का तिच्या संग?
हो बोला बोला, पाहा कशी करते, ऐकतच नाही ऐकतच नाही.
ऐकते सगळं ते, तुम्ही जा अंदर, आम्ही बोलतो बापले का काय बोलायचं आहे तर. बाई हा तुला साडी घाला नाही वाटत काय? तुला वाटते का बाई अशा या कपडे तुला चांगलं वाटते का पाहुणे जायला? खरं सांग, यात आपली माणुसकी दिसत नाही बाई. साडीवर कशी बाई पोरगी साजरी सुजरी दिसते. नंतर तू काही बी घाल एक पोरी, त्यात काही मनाने. आता सगळे लोकच घालतात बापा, ते काय घालतात तुम्ही पोरी तर पॅन्ट शर्ट घालता का ड्रेस घालता तुमचं तुम्हाला माहीत. पण बाई पहिल्याच्या असं गेलं तर काय म्हणतील ते लोक?
काय पप्पा मला खूप बोर वाटते पप्पा, साडी माझ्या सांभाळलं जात नाही काही नाही, खूपच हे वाटते पप्पा, मला खूप जळजळ वाटते.
बाई आपल्याला कुठे तिथं साडी घालून काम करावं लागतात, काय करावं लागतात? हा साडी घालून तरी बसाच लागते फक्त त्याच्या समोर, तेवढे करू शकत नाहीस का तू?
हो ना पप्पा, पण तरी पण बरं पप्पा ठीक आहे, मी साडी घालेल उद्या तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी. हां
हो बाई, माझ्यासाठीच घाल साडी.